घटस्फोटित पतीला अद्दल घडवण्यासाठी ईर्ष्येने पेटलेल्या ए आय कंपनीच्या महिला सीईओने आपल्या चार वर्षांच्या बाळाचा खून केल्याची घटना गोव्यात घडली. सूचना सेठ असे निर्दयी मातेचे नाव असून बाळाचा मृतदेह बॅगमध्ये भरून बंगळुरूला जात असताना पोलिसांनी तिला अटक केली. सूचनाचे पती विदेशात मोठ्या पदावर कार्यरत आहेत. दोघांमधील संबंध बिघडल्याने घटस्फोटापर्यंत प्रकरण वाढले. न्यायालयाने मुलाचा ताबा आईकडे देण्यासह वडिलांना आठवड्यातून एकदा मुलाची भेट घेण्याची मुभा दिली होती. पतीने मुलाला भेटू नये म्हणून सूचना सहा जानेवारीला मुलाला घेऊन बंगळुरूहून विमानाने गोव्याला आली. पुढील तीन दिवस ती विविध ठिकाणी फिरली आणि आठ जानेवारीला मुलाचा खून केला आणि बाळाचा मृतदेह बॅगेत भरून टॅक्सीने बंगळुरूला निघाली. मात्र वाटेत असताना कॅब चालकाच्या मदतीने तिला अटक करण्यात आली. गोव्याहून बंगळुरूला परत जाण्यासाठी आठ जानेवारीला रात्री तिने रिसेप्शनला कॅब बुक करायला सांगितले. विमानापेक्षा कॅब भाडे महागडे असल्याने रिसेप्शनला ते खटकले. मध्यरात्री एकच्या सुमारास हॉटेलमधून चेकआउट करताना तिच्यासोबत मुलगा दिसला नाही. सकाळी खोलीची स्वच्छता करताना रक्ताचे डाग दिसल्याने कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी बंगळुरूच्या दिशेने निघालेल्या कॅब चालकाला फोन करून सूचना यांच्याशी बोलणे करण्यास सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सूचना यांना मुलाबाबत विचारले असता तो नातेवाईकांकडे थांबल्याचे सांगितले. संशय येऊ नये म्हणून नातेवाईकांचा पत्ताही दिला, परंतु तो खोटा निघाला. अखेर पोलिसांनी पुन्हा कॅब चालकाला नजीकच्या पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितले आणि पुढे आयमंगल पोलिसांच्या मदतीने तिला अटक करण्यात आली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.